स्वामी समर्थ सगळ्यांना. तर व्हिडिओ आज वेगळाच आहे, म्हणजे कशा संदर्भात आहे ते सांगते. कारण मिठाचा पुड मिठात भरणीमध्ये मीठ संपलं होतं म्हणून मी नवीन पुडा सोडला. तर त्या मिठाच्या पॅकेटवरती डेट पण संपलेली नव्हती, म्हणजे एक्सपायरी झालेला नव्हता तो पुडा मिठाचा. आणि मी पाहिलं, मी कुठलंही जरी प्रॉडक्ट असलं तरी मी एक्सपायरी डेट बघते आणि त्यानंतरच मी वापरत असते. तुम्हीसुद्धा ही काळजी घ्या. पुढे मी सगळे व्हिडिओ दाखवणार आहे काय प्रॉब्लेम झाला. तर मी बरणीत ते सोडायला लागले आणि पहिलं थोडं मीठ होतं आणि त्याच्या त्याच्यावरच मी ते मीठ सोडायला लागले. थोडंच होतं, एक चमचाभर असेल. आणि त्याच्यानंतर मी तो पुडा फोडायला ला फोडला आणि सोडायला लागले. तर त्याच्यातून डायरेक्ट स्मेल वेगळा आला, खूप खराब खराबच स्मेल आला. आणि म्हटलं कशाचा आला आहे, तर मी मिठाचा वास घेतला, खूपच खराब वास येत होता. त्यानंतर मग मी मीठ सोडत होते तर त्याच्यातून मला पिवळे पिवळे खडे दिसायला लागले, असे गोळे तयार झाले होते पिवळ्या कलरचे आणि काही ब्राऊन कलरचे होते. आणि बाकीचे जे मीठ होतं ते पण त्याला व्हाईट जो कलर होता तो कमी होता आणि वेगळाच त्याला कलर यायला लागलेला होता, म्हणजे सुरुवात झाली होती. काहीतरी कदाचित मिक्स असेल त्या मिठामध्ये असं तरी मला वाटते, कारण असं कधीच होत नाही. आणि असं पण नाही की डेट, आता आपण कुठलंही जरी प्रोडक्ट आणलं तरी डेट जरी संपलेली असली त्याची तरी ते शक्यतो नाहीच खराब नसतंच, खायचं वापरायचं नसतं. मी म्हणत नाही की ते वापरा, जरी एक्सपायरी डेट संपली असेल त्याची एक्सपायरी तरी वापरा असं म्हणत नाही मी, वापरू नका. पण म्हणायचं काय आहे मला, तरी त्यातलं जे प्रोडक्ट असतं ते खराब झालेलं नसतं तरी आपण ते फेकून देतो. तर ह्याची तर डेट डेट पण होती, म्हणजे सव्वीस दोन हजार सव्वीसपर्यंत ह्याची डेट होती, जानेवारी महिन्यापर्यंत, पुढच्या वर्षीपर्यंत. तर मी तो फोडला आणि त्यात मला हे असं सगळा प्रकार दिसला. मी ते तसंच ठेवलं आणि भाताचा नवीन दुसरा पोडा फोडला आणि कुकर लावून घेतला. त्यानंतर मी ते टाकूनच देणार होते, पण माझ्या डोक्यात विचार आला की आपला चॅनल आहे, मग काय हरकत आहे जर आपण जर चॅनलवरती हा व्हिडिओ जर शेअर केला तर खूप ताईंना पण मदत होईल ह्याची आणि काहीतरी एखाद्याचा अनर्थ टळेल, कदाचित सावध होतील म्हणून. मग मी विचार केला यूट्यूबवरती चॅनल आहे, मग काय हरकत आहे की आपण व्हिडिओ मार्फत जर सांगितलं तर. त्यामुळे मी मग व्हिडिओ घेतला, नाहीतर मी ते फेकूनच देणार होते लगेच. त्यामुळे मी व्हिडिओ घेतला आणि सगळ्या गोष्टी तुम्हाला दाखवलेल्या आहेत. तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, स्किप करू नका, खूपच महत्त्वाचा व्हिडिओ आहे हा. आणि असं कधी होत नाही मिठाच्या बाबतीत, तरी माझ्या बाबतीत हे पहिल्यांदाच झालं. आणि एकदा म्हणजे आमच्या रिलेटिव्हमध्ये असं झालं होतं की त्याच्यामध्ये अक्षरशः गारा होत्या त्या मिठामध्ये गारा म्हणजे अशा व्हाईट कलरचे खडे होते, त्याला गारा म्हणतात, ते होते. आणि त्यांनी चपातीचं पीठ, गव्हाचं पीठ मळण्यासाठी ते पाण्यामध्ये टाकलं तर ते वितळत का नव्हतं म्हणून त्यांनी पाहिलं तर ते अक्षरशः गारा होत्या त्या मिठामध्ये. म्हणून सांगायचं आहे की कु कुठलीही गोष्ट असली आपली खाण्याच्या बाबतीतली आपण काळजी घेतली पाहिजे. आता हे झालं, आपल्याला हे ओपन होतं म्हणून दिसलं. आता आपण जे पॅक बंद पितो, बाहेरचं काही पण लिक्विड असतं किंवा ज्यूस वगैरे असतं पॅक बंद, आपल्याला काहीसुद्धा कळत नाही की त्या आतमध्ये काय आहे, बाहेरून काहीच दिसत नाही, आपण डायरेक्ट पितो पण त्याचा कलर चेंज झाला आहे का काय झालं आपल्याला काहीसुद्धा माहिती नसतं. डेट जरी एक्सपायरी न झालेली नसली तरीसुद्धा ते पदार्थ कधी कधी खराब असतात. एवढीच काळजी घ्या आणि पूर्ण व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडला असेल माहिती तर सबस्क्राईब नक्की करा.
मैत्रिणींनो, मी मीठ घेतलं होतं, नवीनच पुडा आहे हा मिठाचा आणि याची डेट पण तुम्हाला मी दाखवते. आता तुम्हाला बारीक दिसते का नाही माहीत नाही, ते हे बघू शकता, फेब्रुवारी हे मॅन्युफॅक्चरिंग आहे फेब्रुवारी चोवीस, यूज बाय जानेवारी सव्वीस, म्हणजे सव्वीस जानेवारीपर्यंत आपण हे यूज करू शकतो, वापरू शकतो. तर हे मीठ मी कुठलंही काही असू दे, मी डेट बघितल्याशिवाय कधीच काही वापरत नाही. डेट तर पाहिलीच होती, पण मी आत्ता कुकर लावण्यासाठी हा पुडा फोडला आणि त्याच्यामध्ये मला अक्षरशः पिवळे पिवळे खडे दिसले. आता हे तुम्हाला दिसेल का नाही माहीत नाही, मोठे मोठे खडे होते, मी ते फेकून दिले. नंतर माझ्या लक्षात आलं की आपण व्हिडिओ घेतला पाहिजे आणि आपल्या ज्या ताई असतात त्यांना पण समजेल की किती लोक फसवतात. फक्त डेट बघून पण कोणत्या गोष्टी वापरू नका. आता हे बघू शकता तुम्ही, याच्यात येल्लो येल्लो दिसतंय, हे बघा इथे हे एक रेड आहे, रेड नाही येल्लोच आहे, इथे येल्लो आहे आणि बरेच बारीक भुगा आहे. बघा तुम्ही, हे मीठ जे दिसतंय ना हे येल्लो पण आहे, व्हाईट नाही आहे. आता शेजारीच हा मिठाचा दुसरा पुडा आहे, आता हा पण मी तुम्हाला दाखवते. थोडाच फोडलाय मी आता, अर्जंट लागत होता भातासाठी म्हणून. आता हे मीठ कसं व्हाईट आहे थांबा तुम्हाला दाखवते. हे मीठ कसं व्हाईट आहे, पूर्ण व्हाईट आहे हे मीठ. हं? हे मीठ पूर्ण व्हाईट आहे आणि ह्या मिठामध्ये बघा काय आहे हे. हं? हे मी टाकूनच देणार आहे, मी तुम्हाला दाखवते आता हे कशात तरी. आता इथे मी ना तुम्हाला पूर्ण पुडा ओतून दाखवते की असं नाही की वर वर दिसतंय, हे पूर्ण आत पॅकिंगच तसं येते. हे बघा, बघू शकता तुम्ही, हे बघा पिवळे, हे बघा पिवळे पिवळे खडे आहेत कसले तरी आणि इतका खराब वास येतो या मिठाचा की असं नाही ना एक्सपायरी झालंय डेट वगैरे असं काही नाही. मिठच मिठातच काहीतरी प्रॉब्लेम आहे, काहीतरी मिक्स असावा असं तरी मला वाटते. मी आता हे सगळं टाकून देणार आहे. एवढं आपल्या काय देशात चालू आहे तेच कळत नाही.
असे खडे पण नसतात कोणत्या पण मिठामध्ये. हे बघा कसे खडे तयार झालेत. असं मीठ असतं का? हे असं असं मीठ असतं का? हे बघू शकता तुम्ही, असे खडे नसतात, पूर्ण असं सुट्टं मीठ असतं, भुगा असतो पूर्ण. खराब मीठ आहे हे, मी फेकून देणार आहे. काळजी घ्या एवढं सांगेन. हे बघा, लक्ष असू द्या. आपल्याला वाटतं की डेट आहे, एक्सपायरी नाही झालेलं, पण कन कोणतंही प्रोडक्ट असं वापरू नका, शक्यतो बघूनच वापरा. लहान मुलं असतात आणि आपला पण जीव नाही का, पण असं करू नका, लक्ष द्या. खूपच मला हे पहिल्यांदाच असं माझ्या बाबतीत झालं. कुठलंही मी डेट बघितल्याशिवाय काहीच वापरत नाही शक्यतो. आता ह्याची पण डेट आहे असं नाही ना डेट संपली, तरीसुद्धा या असं खराब वस्तू जर निघत असेल तर काय करायचं आपण? हं? कुकरचा आवाज येतच असेल बाजूला तुम्हाला. तेच कुकर लावण्यासाठीच मीठ बरणीतलं संपलं म्हणून मी दुसरा पुडा फोडला, तर डायरेक्ट असं खराब, इतका खराब वास येतो याचा, खराब वास येतोय खूपच. फेकून देणार आहे मी हे सगळं.